दरम्यान एकनाथ शिंदेंनीच मराठा आंदोलकांना रसद पुरवल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. मराठ्यांना आरक्षण देणं हा त्यांचा मुख्य उद्देश नव्हता, तर देवेंद्र फडणवीसांसमोर आव्हान उभं करण्याचा होता, असा आरोप संजय राऊतांनी केलाय. तर जरांगे पाटलांनी राऊतांचे आरोप फेटाळलेत. मला जर फडणवीसांनाच घेरायचं असतं तर मी थेट वर्षावर गेलो असतो, असं जरांगेंनी म्हटलंय.
हे फडणवीस साहेबांना विचारलं पाहिजे तुम्ही, त्यांची राजकीय स्ट्रॅटेजी काय होती, खास करून शिंदेना दूर ठेवण्यामध्ये. कारण इतके मोठे जे आंदोलक इथे आणले, त्यांच्या गाड्या घोड्या वगैरे व्यवस्था ज्या माध्यमातून झाला त्या त्यांचंच नाव येत आहे. आणि त्यांचा मुख्य उद्देश हा आरक्षण देणे हा नव्हता, मिळवणं हा नव्हता, तर मुंबईमध्ये येऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आव्हान उभं करणं हा होता. हे फडणवीस साहेबांना विचारलं पाहिजे तुम्ही, त्यांची.
मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे, मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे. माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायची टप्पर नाही कोणाची, हा कोणाची मी लावत असतो गोडे मग.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.